नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता बघा, गायत्रीला डॉक्टरकडे घेऊन आलो. तिथं नंबर लावून बसली आहे गायत्री. तर त्रिशूला पण घेऊन आलो. आता हे बघा, आमचं हे नाईट मार्केट आहे. हे बघा, हे आपलं मढचं मार्केट आहे. म्हणजे रात्री 12 वाजेपर्यंत ते सगळी दुकानं वगैरे चालूच राहतात. आता गणपती बाप्पा जातात 11 दिवसाचे, ते पण तुम्हाला दाखवतो मी. गायत्री म्हणजे बराच वेळ झाली तिथं बसलेली आहे. तर हे बघा, आता गणपती बाप्पाचं कसं आहे विसर्जन होत आहे ना आज 11व्या दिवशी. हे बघा, गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन घ्या. तुम्हाला सकाळचं पण मी गणपती बाप्पाचं दर्शन दिलं, आत्ता पण घेऊन जाते. बघा, गणपती बाप्पा चालले. इथं कसं समुद्र जवळच आहे, तर म्हणजे काही टेन्शन नाही समुद्र जवळ असल्यामुळे. खूप छान असा गणपती आहे. मार्केट तर आपलं चालूच राहतं. चला, आता गायत्रीला पाणीपुरी खायला पण घेऊन जायचं आहे. ही त्रिशूला पण नुसती पाणीपुरी आवडते. हा गायत्री, ते बघा, ही पोरगी एवढं तिखट खाते ना, हिला म्हणजे असं आळणं पाणीपुरी नको पाहिजे, हिला तिखटवाली पाणीपुरी पाहिजे. हे आमचं मढ मार्केट, हे असं मार्केट आहे. ही गायत्री बघा, ही मला विचारसुद्धा नाही की खा का काय पाणीपुरी. <laughs> ती एकटीच खाते नुसती. त्रिशू, तेव्हा तिखट लागलं गायत्री तिला. तिला आता तिखट पाणीपुरी नको पाहिजे असेल ना, हिला इथे शेवपुरी पाहिजे असेल हिला. हे बघा मित्रांनो, मस्त त्याने छोटासाच गाडा आहे पाणीपुरीवाल्याचा. UPवरून आलेत नाही बघा, मस्त पाणीपुरी वगैरे व्यवसाय करतात. आणि आपले लोक काय नुसते म्हणजे पाटीलसारखं फिरतात, काही टेन्शन नाही. नको नको तू का पाणीपुरी, मला नको. <laughs> चांगला आहे म्हणजे बिचाराचा धंदा चालला आहे एकदम, सगळ्या गोष्टी त्याचं व्यवस्थित चालल्या आहेत. तर आपला गायत्रीचं पाणीपुरी वगैरे खाऊन झालं तर आम्ही तिला सुकीपुरी दिली आता त्रिशूला, तरी जातोय आता आम्ही घरी. तिला बघा, तो रस प्यायचा आहे, ते रस दिसतंय ना समोर, तो रस प्यायचा आहे तिला. पण तिला आता सर्दी आली, तर मित्रांनो तिला रस पण कसं पाजणार आम्ही. ती नुसती रस रस करत होती. त्रिशू, <laughs> ते बघा ती. आणि रात्रीच्या वेळी हे बघा, नुसते रस्त्यांवरती खड्डेच खड्डे आहे मित्रांनो. आता ते गणपतीची आरती आहे, आज 11 दिवसाचे गणपती जात आहेत, तर त्या आरतीला पण जायचं आहे आम्हाला. चला तर भेटू मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.